त्या संसाराच्या नावावर जगद्गुरु तुकोबारायांनी शून्य घातली. आज सुख मिळेल संसारात, उद्या सुख मिळेल, परवा सुख मिळेल. या आशेपोटी तुम्ही आम्ही जगा लागलोय, या आशेपोटी जगा लागलोय. एकानं दोन गाढवं घेतली, दोन गाढवं घेतली, परिस्थिती बेकार बेताची झाली. आणि परिस्थिती बेताची झाल्यानंतर दोन्हीच्या दोन्ही गाढवं विकायला बाजारात नेली, दोन्हीच्या दोन्ही गाढवं विकायला बाजारात नेली. एक गाढव धोब्याला विकलं, एक गाढव धोब्याला विकलं आणि दुसरं गाढव डोंबाऱ्याचा खेळ करणाऱ्याला विकलं, डोंबाऱ्याचा खेळ करणार कोलाट्याला विकलं, कोलाट्याला दुसरं गाढव विकलं. दोन्ही गाढवं दोन्हीकडे घेतली, पैसे घेतले, घरी आला. मनात खंत होती, एका माणसाला दोन्ही गाढवं विकायला पाहिजे होती, पण एक गिराईक गावलं नाही, दोन्हीकडे दोन गाढवं गेली म्हणा लागला. घरी आला आणि गंमत काय झाली माहितीये का, धोब्याचं गाढव, धोब्याचं गाढव काम कमी, काम कमी आणि खाणं जास्त होतं. सकाळी उठायचं, अंगावरती कपडे घ्यायची, हातरून घ्यायचं, नदीवर जायचं आणि ती कपडे धुवून वाळव पतूर निवांत शिवारात फिरून यायचं, चरून यायचं. गुबगुबी झालं, गुबगुबी झालं. आणि डोंबाऱ्याचं गाढव, तो डोंबारी काय करायचा, रोज एका गावाला जायचा, रोज एका गावाच्या चौकामध्ये बरोबर खेळ मांडायचा, खेळ मांडायचा. काय करायचा, दोन्हीकडे दोन लाकडं रवायचा, खुंट्या रवायचा आणि त्या काठीवरती तार बांधायचा, तार बांधायचा, त्याची चंद्री नावाच्या पोरगीला त्या तारावरती चढवायचा, घुमकं वाजवायचा आणि अख्खं गाव गोळा व्हायचं त्या चंद्रीचा खेळ बघण्याकरता, चंद्रीचा खेळ बघण्याकरता अख्खं गाव बघावा जमा व्हायचं. पण त्या गाढवाला तिथून कुठं जाता येत नव्हतं, त्या जागेहून कुठं जाता येत नव्हतं. महाराज, चरायला काम जादा पण खायला कमी. माझ्यागत वाळलं गाडा, माझ्यासारखं काय झालं, गाडा वाळलं. महाराज एके दिवशी काय झालं माहितीये काय, ज्या गावात धोब्याचं गाडा होतं त्याच गावामध्ये डोंबाऱ्यानं खेळ लावला, डोंबाऱ्यानं खेळ लावला आणि खेळ लावल्यानंतर खेळ लावल्यानंतर दोन्ही गाढवांची भेट झाली. भाऊ भाऊ ते दोन्ही गाढवांची भेट झाली. धोब्याच्या गाढवानं डोंबाऱ्याच्या गाढवाकडे बघितलं, म्हणायला लागलं काय अवस्था तुझी, म्हणायला लागलं काय अवस्था, मराय टेकलायस म्हणा लागलं, काय भानगड, काय नाही म्हणा लागलं, माझ्या मालकाकडे काम जादा आहे, काम जादा आहे आणि खायला कमी आहे म्हणा लागलं. पण तुझी परिस्थिती चांगली आहे की रे म्हणा लागलं तुझी, अरे मारला मला काम कमी आहे आणि खायला जादा आहे, काम कमी आणि खायला जादा आहे, त्याच्यामुळे माझी परिस्थिती अशी गुबगुबीत आहे म्हणा लागलं. ठीक आहे म्हणा लागलं, शेवटी भाऊ आहेस तू माझा, शेवटी कोण आहेस तू माझा, भाऊ आहेस, आणि भावाची दया भावालाच येणार म्हणा लागलं. आणि त्यानं काय केलं माहितीये काय, एक काम करूया म्हणा लागलं, एक पंधरा दिवस, एक पंधरा दिवस तू माझ्या मालकाकडे जा, पंधरा दिवस काय कर, तू माझ्या मालकाकडे जा आणि मी तुझ्या मालकाकडे जातो म्हणा लागलं.
डोंबाऱ्याचं गाढव म्हणा लागलं, दादा गेलो असतो पण तुझ्या मालकाकडे जाणं मला शक्य नाही. अरे जा की म्हणा लागलं, खायला चांगलं चांगलं आहे, पंधरा दिवसात गुबगुबीत हो आणि परत ये म्हणा लागलं. दादा मला जमणार नाही रे, गेलो असतो तुझ्या. अरे का जायचं नाही म्हणतो सांग म्हणा लागलं. काय नाही म्हणा लागलं, ऐक म्हणा लागलं. तू डोंबारी रोज एका गावात खेळ मांडतोय, दोन्हीकडे दोन काठ्या लावतोय, सळी लावतोय आणि चंद्री नावा त्याची चंद्री नावाची पोरगी आहे, त्या चंद्री नावाच्या पोरगीला त्या तारावर चढवतोय, घुमकं वाजवतोय, अख्खं गाव गोळा होतोय खेळ बघायला. आणि खेळ बघायला गाव गोळा झाल्यानंतर ते डोंबारा चंद्रीचा बाबा काय सांगत असतोय, तो डोंबारी आपल्या पोरगीला काय सांगत असतोय, चंद्री खेळ चालू झालाय, खेळ चालू झालाय, अख्खं गाव खेळ बघायला आलंय, अख्खं गाव खेळ बघायला आलंय. जर तारावरनं खाली पडलीस, तारावरनं खाली पडलीस तर तुझं लगीन ह्या गाढवाबरोबर लावून देईन. ते गाढव ह्या आशेपोटी राहिले तिथं, एक ना एक दिवस ती चंद्री पडणार आणि माझं लगीन चंद्रीवर होणार. तुमची आमची हीच अवस्था झाल्या संसारात, तुमची आमची सुद्धा संसारात हीच अवस्था झाल्या. आज सुख मिळेल, उद्या सुख मिळेल, परवा सुख मिळेल, ह्या आशेपोटी तुम्ही आम्ही जगालोय. हरी सर्व सुखाची आशा जन्म गे.